नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सर्वांच्या नकळतच आता राहुल ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि ऑफिसमध्ये सर्वांच्या नकळत तो आता लॉकर रूममध्ये जातो, लॉकरचा पासवर्ड टाकतो आणि त्यानंतर त्यामध्ये असणारे महत्त्वाचे आणि खरे हिरे तो आपल्याकडे घेतो. राहुलने ते हिरे आपल्याकडे घेतलेले असतात, परंतु कोणालाही सत्य कळू नये यासाठी राहुलने त्या ठिकाणी आता खोटे हिरे ठेवलेले असतात. आता राहुल ते हिरे घेऊन घरी निघालेला असतो. आता राहुल धावत पळत घरी तर येतो, परंतु त्याचवेळी गार्डनमध्येच त्याचा धक्का सोहमला लागतो. आता सोहम राहुलला पाहतो आणि प्रश्न विचारत म्हणतो, राहुल दादा, एवढ्या उशिरा तू कुठे गेला होतास नक्की? आणि त्याचवेळी कला आणि अद्वैतही घरी येत असतात. आता राहुल मनाशीच म्हणतो, कला आणि अद्वैतला काही झालं तरी कळायला नको की एवढ्या रात्री लॉकर रूममध्ये मीच गेलो होतो. आता मात्र राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता राहुल सोहमच्या प्रश्नाचं उत्तर काय देईल आणि राहुलचं हे सत्य कलाला समजेल का? कला सर्वांसमोर सत्य कशाप्रकारे आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.